नमस्ते मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर हा शॉर्ट्स व्हिडिओ आहे. आज होता सोमवार. आम्ही निघालो फॅमिली विथ मूवी बघायला. तर आम्ही ओला बुक केली आणि आम्ही मोस्टली नाही जात ओलाने, पण आराम पण मिस्टरांना, प्रणितला. आणि ते बघा, आलो पनवेलच्या ओरियन मॉलमध्ये. तर हे व्हॅलेंटाईन डेचं फोटोशूट चालूच होते अजून. आणि आम्ही गेलो पी व्ही आरमध्ये, वरती एकदम थर्डला आहे. तर मूवीला अजून थोडा वेळ होता. मग आम्ही इकडे पेटपूजा केली थो छोटीशी. नेहमीचंच बर्गर, एक प्राचीनी व्हेज घेतला, प्रणितने नॉन व्हेज आणि आम्ही कोल्ड कॉफी दोघांनी. कारण मध्य मूवी चालू झाल्यानंतर खूप तिथे आतमध्ये महाग असतात सगळं, म्हणजे खाणं. पराक्रमाचा, त्यागाचा आणि संघर्षाचा छावा हा चित्रपट केवळ एक सिनेमा नाही, तर एक पर्व आहे. चित्रपटाची सुरुवातच आपल्या काळजात घर करून जाते. बुऱ्हाणपुराच्या रणांगणावर शंभूराजे एका चिमुकल्याला वाचवतात आणि त्याच्या आईच्या स्वाधीन करतात. हा क्षण केवळ युद्धातील करुणा नाही, तर त्याच्या नेतृत्वाचा एक अनमोल पैलू आहे. विकी कौशलने ही भूमिका ज्या ताकदीने साकारली आहे, ती केवळ अभिनय नसून आत्मसात केलेली भावना वाटते. त्याचा तो धगधगता रोष. येसुबाईची भूमिका साकारणारी रश्मिका मंदाना ही संपूर्ण चित्रपटात एक भारदस्त व्यक्तिमत्व म्हणून उभी राहते. तिच्या सोज्वळ पण दबदबा असलेल्या भूमिकेने स्वराज्याची महाराणी हा शब्द नवा अर्थ घेऊन सामोरे येतो. तिचे भव्य पोशाख, अलंकार आणि तिच्या नजरेतून दिसणारा आत्मविश्वास हे सर्व भव्यतेला न्याय देतात. तर तुम्ही पण जरूर या हा मूवी बघायला.
तुम्ही पण नक्की या बघायला छावा.
आम्ही मध्यंतरीमध्ये पुन्हा प्रणितने दोन्ही फ्लेवरचे, कॅरमल आणि नॉर्मल फ्लेवर आपला असतो तो घेतला, मिक्स घेतलेला पॉपकॉर्न. आणि चित्रपटातील इतर मराठी कलाकारांनी देखील आपापल्या भूमिकांना योग्य तो न्याय दिला आहे. कवी कलश, शंकराजी नारायण, प्रतापराव गुजर यासारख्या भूमिकांना हवं तेवढं स्क्रीन स्पेस मिळाले नसले तरी त्यांनी केलेली अभिनयाची अभिनयाची कमाल प्रेक्षकांच्या मनात कायम राहील. तर तुम्ही आम्ही घरी आलो, पुन्हा ओला केली आणि त्या चित्रपटात भारावून गेलेले. Thank you.